या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण SK9 Yeola न्यूजवर व्यापारी महासंघाच्या वर्धापन दिनाची. येवला व्यापारी महासंघाचा 5वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिद्धार्थ लॉन्स, येवला या ठिकाणी महासंघाचा 5वा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ओमप्रकाश कोयटे, अध्यक्ष, कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, तसेच मनमाड व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्रजी रामेश्वर पारीख, किशोरजी लक्ष्मीनारायण राठी, अध्यक्ष, Sinnar Industrial and Manufacture Association, उपाध्यक्ष, नाशिक इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कार्याध्यक्ष सुधीरजी डागा आदी मान्यवरांच्या हस्ते व्यावसायिक आस्थापना किंवा 50 किंवा त्यापेक्षा जास्त सेवा दिलेल्या व्यावसायिकांचे गौरव करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, योगेश सोनवणे, शैलेश लाड, विजू चंडालिया, रितेश बुब, रवी पवार आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
स्टार्ट.
आज येवला व्यापारी महासंघाचा 5वा वर्धापन दिन असल्याकारणाने येवला व्यापारी महासंघाने 50 वर्ष ज्या व्यावसायिक दुकानांना पूर्ण झाले, अशा सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यावसायिक बांधवांचा सत्कार सोहळा आज आम्ही आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्यासाठी कोपरगाव व्यापारी महासंघाचे काकासाहेब कोटे, सुनीलजी डागा, मनमाड व्यापारी महासंघाचे राजूशेठ पारेख, निमाचे येवल्याचे भूमिपुत्र किशोरजी राठी, जे निमाचे उपाध्यक्ष आहेत, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज हा मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. उपस्थित सर्व व्यापारी बांधवांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन्स समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.